आज एकादशीच्या निमित्ताने आम्ही आलो आहोत रत्नागिरीतील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान गणपतीपुळे मंदिरात. कोकणाच्या किनाऱ्यावर वसलेले हे सुंदर मंदिर पाहताच मन प्रसन्न झालं. सकाळपासून मोठ्या प्रमाणात भक्तांची वर्दळ होती, पण दर्शन मिळताच बाप्पांच्या चरणी बसून एक वेगळीच शांतता अनुभवायला मिळाली. दर्शनानंतर आम्ही सरळ आलो गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावर. रविवार असल्यामुळे किनाऱ्यावर प्रचंड गर्दी होती. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने समुद्राचा आनंद घेत होता. कोणी पाण्यात खेळत होतं, कोणी फोटो काढत होतं, तर काही जण समुद्रात साहसी ऍक्टिव्हिटींचा मजा घेत होते. समुद्राच्या लाटाबरोबर मिळणारा वारा, आजूबाजूचा उत्साह आणि कोकणाचा नैसर्गिक नजारा खरंच मन मोहून टाकणारा होता. या संपूर्ण प्रवासाचा हा छोटासा अनुभव. गणपतीपुळे म्हणजे मंदिराचं दर्शन, सुंदर बीच आणि कोकणाची खरी मजा हे एकाच ठिकाणी भेटतं. या पूर्ण मंदिराचा आणि गणपतीपुळे समुद्र किनाऱ्याचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Arvind Bendga Youtube Vala चॅनलवरती जाऊन तुम्ही पूर्ण व्लॉग या परिसराचा बघू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.